CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी प्रशासन ॲक्शन मोडवर. साखर कारखाने, सूतगिरण्या, वीटभट्टी प्रत्यक्षपणे जाऊन शाळाबाह्य विद्यार्थ्यांना शिक्षण प्रवाहात आणण्यासाठी प्रशासन पूर्णपणे प्रयत्न करणार, तहसीलदार भाऊसाहेब थोरात. चोपडा तालुक्यात शाळाबाह्य व स्थलांतरित नागरिक रोजगारासाठी बाहेरगावी जात असतात. तसेच आदिवासी कुटुंब शेतात कामानिमित्त राहत असतात. ऊसतोड कामगार कारखान्याच्या ऊसतोडणीनिमित्त गेलेले असतात. अशा कुटुंबातील 0 ते 14 वर्ष वयोगटातील बालक शिक्षणाच्या प्रवाहात यावा व शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी चोपडा तालुक्यात तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांच्या दालनात गटशिक्षणाधिकारी कविता सुर्वे यांच्या उपस्थितीत सूतगिरणी, साखर कारखाना, जिनिंग, वीटभट्ट्यांवर रोजगारनिमित्त येणाऱ्या पालक संपूर्ण कुटुंब घेऊन येत असतात. त्या कुटुंबातील बालक शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आज तहसीलदारांनी पंचायत समिती शिक्षण विभाग, आदिवासी प्रकल्प विभाग, बाल प्रकल्प विभाग, साखर कारखान्यातील प्रमुखांसोबत चर्चा करून येत्या 15 दिवसात शाळाबाह्य व स्थलांतरित बालकांचा सर्वे करून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी सूचना केल्यात व शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रशासन सज्ज झाले असल्याचे तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी सांगितले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
यासाठी काय उपाय?
चोपडा तालुक्यातील शाळाबाह्य अनियमित व स्थलांतरित बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्याच्या उद्देशानं दिनांक 1 जुलै ते 15 जुलै या कालावधीमध्ये तालुकास्तरीय समिती व ग्रामस्तरीय समिती यांच्यामार्फत सर्वेक्षण सुरू असून या माध्यमातून आपण 3 वर्ष व त्यावरील वयोगटातील बालक आपण शोधणार असून त्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. चोपडा तालुक्यामध्ये एक साखर कारखाना आहे, एक सूतगिरणी आहे, काही खाजगी जिनिंग कंपन्या आहेत, वीटभट्ट्या, हॉटेल व्यावसायिक आणि अन्य झोपडपट्टी अशा ठिकाणी आपण प्रामुख्याने असा शोध घेऊन या बालकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी योग्य ते उपाययोजना करणार आहोत.
गावचे जे आदिवासी नागरिक आहेत ते त्यांचं गाव सोडून शेतामध्ये वगैरे ते कामासाठी येतात, त्या बालकांसाठी काय उपाय?
अगदीच आपण संपूर्ण त्या गावाचं गावठाण आणि त्यासोबत शेतमळे हे देखील आपण सर्वेक्षणामध्ये घेतलेले आहे. जो पालक शेतामध्ये मजुरासाठी थांबलेला आहे, कुटुंबासह राहतो, अशाची बालकं शाळेमध्ये कुठल्या जवळच्या आपल्याला प्रवेश घेता येईल याचा देखील आम्ही या ठिकाणी विचार करतो आहोत आणि एकही बालक शाळापासून वंचित राहणार नाही याची आम्ही खबरदारी घेणार आहोत.